नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णु सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनेकविध नामांचे अनेकविध अर्थ अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला सत्ताविसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजलेले आहेत आणि मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृत शुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदः सिद्धिसाधनः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे असंख्येयः. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाची, त्यांच्या विभूतींच्या विस्ताराची गणना करणं शक्य नाही आणि त्यांच्या स्वरूपाचं निश्चितपणे संपूर्णपणे वर्णन करणं शक्य नाही, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं असंख्येयः या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की माझी जी स्वरूप आहेत, माझ्या ज्या विभूती आहेत आणि त्यांचा जो विस्तार आहे तो अमर्याद आहे, माझ्या विभूतींच्या विस्ताराचा अंतच नाही. आणि ह्या अनुषंगाने श्रीमद भागवत महापुराणामधल्या अकराव्या स्कंधामधलं एक सुभाषित आहे आणि ते सुभाषित याप्रमाणे आहे. संख्यानं परमाणूनां कालेन क्रियते मया न तथा मे विभूतीनां सृजतोंडानी कोटिशः. मी कालांतराने का असेना परमाणूंची सुद्धा गणना करू शकेन, परंतु अनंत कोटी ब्रह्मांडे रचणाऱ्या माझ्या विभूतींची गणना मला देखील करता येणार नाही, असं भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगत आहेत. आपल्या सनातन धर्मामध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवतांची स्वरूप वर्णन केली गेली आहे आणि त्याचप्रमाणे अनेक मरुद्गण, अनेक शक्तिपीठ, अनेक वीर, अनेक दिक्पाल, अनेक विविध प्रकारची भगवंताची स्वरूप आपल्या सनातन धर्मामध्ये वर्णन केली गेली आहे. त्यामुळे भगवंतांची जी पूजनीय स्वरूप आहे त्या स्वरूपांची गणना आणि संख्येच्या दृष्टीनं त्यांचं संपूर्णपणे वर्णन करणं आपल्याला शक्यच नाही. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं असंख्येयः या नामानं श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अप्रमेयात्मा. आपणास जर आठवत असेल तर ह्यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये आपण अप्रमेय या नामाचा अर्थ पाहिलेला होता. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण तो व्हिडिओ आवर्जून पहा. ज्याप्रमाणे असंख्येयः या नामाचा संबंध गणनेच्या वर्णनाशी आहे, त्याप्रमाणे अप्रमेयात्मा या नामाचा संबंध चिंतनाशी आहे, मनाच्या कल्पनेशी आहे. अप्रमेय म्हणजे कुठल्याही प्रमेयाने जो सिद्ध करता येत नाही असा. प्रमेय म्हणजे थिअरम, प्रमेय म्हणजे प्रमाण. आणि ही जी प्रमाण आहेत मित्रांनो, ती मुख्यत्वे तीन प्रकाराची आहेत. पहिलं प्रमाण असतं त्याला प्रत्यक्ष प्रमाण असं म्हणतात. आपल्या डोळ्यापासून आपल्याला ज्या काही संवेदना होत असतात त्या संवेदनांच्या मदतीने आपण एका विशिष्ट स्वरूपाची कल्पना आपल्या डोळ्यासमोर करतो, त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. दुसरं प्रमाण असतं मनापासून आलेलं प्रमाण, ज्याला आपण अनुमान प्रमाण असं म्हणतो. आपल्या मनातून ज्या काही संवेदना उत्पन्न होतात, जे काही चिंतन आपल्या बुद्धीच्या अनुसार आपण भगवंताचं करतो, त्याप्रमाणे आपण आपल्या डोळ्यासमोर भगवंताच्या एका रूपाची कल्पना करतो, त्याला म्हणतात अनुमान प्रमाण. आणि तिसरं जे प्रमाण असतं त्याला म्हणतात वाणी प्रमाण किंवा त्याला शास्त्रार्थ प्रमाण असं देखील म्हटलं जातं. सध्याच्या आपल्या सनातन धर्मामध्ये जी काही वेदशास्त्र सद्यस्थितीमध्ये विद्यमान आहेत त्या कुठल्याही वेदशास्त्रांमध्ये भगवंताच्या स्वरूपाचं संपूर्णपणे वर्णन आलेलं नाही. सगळीकडे नेती नेती, हे नाही ते नाही अशाच पद्धतीने वाणीला विराम दिलेला दिसतो, वर्णनाला विराम दिलेला दिसतो. अशा पद्धतीने जे भगवान श्रीहरी विष्णू प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण आणि शास्त्रार्थ प्रमाण या कुठल्याही प्रमाणाने सिद्ध करता येणं शक्य नाही आणि जे परमात्मा आहेत त्यांना इथं अप्रमेय आत्मा अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विशिष्टः. विशिष्ट या नामाचा अर्थ असा होतो की सगळ्यात उत्कृष्ट, सगळ्यात उत्तम. भगवान श्रीहरी विष्णूंनी जे जे काही मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती धारण केले, परशुराम, मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, लीला पुरुषोत्तम श्रीकृष्ण या सर्व अवतारांमध्ये त्यांनी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये बारीक सारीक गोष्टींमध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं त्यांच्या विशिष्ट आणि उत्कृष्ट अशा कृतींमुळे, अशा जीवनलीलांमुळे इथं विशिष्टः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शिष्टकृत आणि या नामाचे प्रामुख्याने तीन अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे शिष्ट म्हणजे शासन. जे भगवान श्रीहरी विष्णू दुष्टांना शासन करतात, असुरांना शासन करतात, निर्दालन करतात, शिक्षा करतात, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं शिष्टकृत अशा नामानं संबोधित केलेलं आहे.
या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की जे भगवान श्रीहरी विष्णू शिष्ट म्हणजे शिक्षित करतात, जे अत्यंत उत्तम आणि अत्यंत श्रेष्ठ असे गुरु आहेत. कृष्णम वंदे जगद्गुरुम असं आपण सर्व म्हणतो. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे, चांगलं शिक्षण जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रदान करणारे भगवान श्रीहरी विष्णू आहे, त्यांना इथं शिष्टकृत असं म्हटलेलं आहे. आपणा सर्वांना हे माहीतच आहे की आपला जो पवित्र ग्रंथ आहे श्रीमद भगवद्गीता, या ग्रंथामध्ये आपल्या जीवनामधल्या प्रत्येक समस्यांचं, जीवनामध्ये उद्भवणाऱ्या सर्व प्रश्नांचं उत्तर सामावलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शिष्टकृत या नामाचा तिसरा अर्थ असा होतो की जे आपल्या भक्ताला, आपल्या साधकाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये श्रेष्ठ बनवतात, अशा भगवान श्री हरी विष्णूंना शिष्टकृत या नामानं संबोधित केलेलं आहे. श्रेष्ठ बनवणारे शिष्टकृत अशा तिसऱ्या अर्थाच्या अनुषंगाने शिष्टकृत या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री हरी विष्णूंचं नाम आहे शुचिही. आपणास जर आठवत असेल तर शुचिही या नामाचा अर्थ यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्यपणे पहा. या श्लोकाच्या अनुषंगाने शुचिही या नामाचा अर्थ असा आहे निर्मळ, मलरहित. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचा प्रत्येक मनुष्य अवतार मलरहित आहे. त्या प्रत्येकाला मानसिक आणि शारीरिक मळाने स्पर्श करणे शक्य नाही. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं शुचिही या नामानं संबोधित केलेलं आहे. या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची चार नामं एका क्रमानं आलेली आहेत. सिद्धार्थः, सिद्ध संकल्पः, सिद्धिदः आणि सिद्धी साधनः. या चारही नामांमध्ये सिद्ध हा शब्द पुन्हा पुन्हा आल्यामुळे अनुप्रास नावाचा अलंकार साधला गेलेला आहे. या चारही नामांचा अर्थ पाहण्यापूर्वी आपण सिद्धी म्हणजे काय ते आधी समजून घेऊया. सिद्धी या शब्दाचे प्रामुख्याने चार अर्थ होतात. त्यापैकी पहिला अर्थ आहे कुठलंही कार्य जेव्हा पूर्ण होतं तेव्हा त्याला आपण सिद्धी असं म्हणतो. सिद्धी या शब्दाचा दुसरा अर्थ आहे कल्याण आणि सिद्धी या शब्दाचा तिसरा अर्थ आहे कर्जामधून मुक्ती, अनृणी होणे म्हणजे सिद्ध होणे. आणि सिद्धी या शब्दाचा चौथा अर्थ आहे एकूण आठ प्रकारच्या सिद्धींचं वर्णन आपल्या सनातन धर्मामध्ये केलं गेलेलं आहे आणि त्यांचा विचार आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ देखील अवश्य पहा. अणिमा, लघिमा, प्राप्ती अशा ज्या एकूण आठ अतिमानवी शक्ती आहेत त्यांना देखील सिद्धी असंच म्हटलं जातं. असे सिद्धी या शब्दाचे एकूण चार अर्थ आहेत. आता सिद्धी या शब्दाचा अर्थ पाहिल्यानंतर आपण या चारही नामांचा विचार करूया. त्यातलं पहिलं नाम आहे सिद्धार्थ.
भगवान गौतम बुद्धांचं नाव सिद्धार्थ असंच होतं. सिद्धार्थ या नामाचा अर्थ असा आहे, इच्छित अर्थ सिद्ध करणारा, इच्छित कार्य पूर्ण करणारा. भगवान श्री विष्णूंनी त्यांच्या प्रत्येक मनुष्य अवतारामध्ये आपलं जे इच्छित कार्य होतं ते व्यवस्थितपणे पूर्ण केलेलं आहे. या अनुषंगाने त्यांना सिद्धार्थ असं म्हटलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढचं नाम आहे सिद्ध संकल्प. भगवान श्री विष्णूंचा जो जो काही अवतार या पृथ्वी तलावरती झाला तो एका विशिष्ट अशा संकल्पाने झालेला अवतार होता. त्या अवताराचं एक ठाम असं उद्दिष्ट होतं. तो जो संकल्प होता, ते जे उद्दिष्ट होतं, त्यामध्ये तो प्रत्येक अवतार यशस्वी झाला. अशा अर्थाने भगवान श्री विष्णूंना सिद्ध संकल्प असं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे सिद्धिदहा. सिद्धिदहा म्हणजे कार्य पूर्ण करणारे, कार्याला सिद्धी प्रदान करणारे असे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना सिद्धिदहा असं म्हटलेलं आहे. आपण प्रत्येकाने लग्नाच्या आमंत्रण पत्रिकेमध्ये वाचलेलं असतं, कार्य सिद्धीस नेण्यास समर्थ आहे तरी आपण सर्वांनी अगत्याचे येणे करावे. ह्याच्यामध्ये भाव हाच असतो की आपण कुठलंही कार्य जेव्हा हातामध्ये घेतो तेव्हा वास्तवामध्ये ते कार्य करणारे आपण नसतो, ते आपल्या हातून भगवंतच करून घेत असतात असा भाव असतो. ते कार्य सिद्धीस नेणारे भगवंतच असतात असा भाव त्यामागे असतो. नाहम करता हरिही करता हरिही करता ही केवलम हा भाव त्यामागे असतो. कार्य सिद्धीस नेणारे, कार्याला सिद्धी प्रदान करणारे जे भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांना इथं सिद्धिदहा या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि यातलं शेवटचं नाम आहे सिद्धी साधनः. ज्या काही अणिमा लघिमा प्राप्ती अशा आठ सिद्धी आहेत त्या सिद्धींना प्रदान करणारे, एखाद्या सिद्ध अशा योग्याला त्या सिद्धी शक्ती स्वरूपामध्ये प्रदान करणारे वरदाता भगवान श्री हरी विष्णूच आहेत. हनुमान चालिसेमध्ये असं म्हटलेलंच आहे, आपणा सर्वांना ते माहीत आहे, अष्टसिद्धी नवनिधिके दाता असबर दीन जानकी माता. भगवान हनुमान यांना आठही सिद्धी प्रदान करणारे असं तुलसीदासांनी म्हटलेलं आहे. आणि या ज्या सिद्धी आहेत मित्रांनो, कुठल्याही योग्याला त्याच्या साधना मार्गामध्ये सुरुवातीला या आठही सिद्धी प्राप्त होतात असं म्हटलं जातं. परंतु कुठल्याही भक्ताचं, कुठल्याही साधकाचं जे अंतिम उद्दिष्ट आहे ते भगवंताची प्राप्ती हेच असलं पाहिजे. भगवंतांच्या वास्तव स्वरूपाच्या ज्ञानाची प्राप्ती हे प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक साधकाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि ते उद्दिष्ट पूर्ण करणारे असे जे भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांना देखील सिद्धी साधनः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे सिद्धी साधनः या नामाचा ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की ग्रहांची एक विशिष्ट परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीमुळे मनुष्याच्या जीवनामध्ये एक चांगली नशिबाची साथ देणारा एक योग जुळून येतो. असा जो शुभयोग असतो त्या शुभयोगाला मनुष्याला प्रदान करणारे जे भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांना देखील सिद्धी साधनः असंच म्हटलं जातं. त्यापैकी काही शुभयोगांची नावं याप्रमाणे आहेत.
सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग, गुरुपुष्ययोग, रविपुष्ययोग, पुष्कर योग, द्विपुष्कर योग, त्रिपुष्कर योग आणि राजयोग अशा पद्धतीचे विविध प्रकारचे ग्रहताऱ्यांच्या विशिष्ट स्थितीमुळे आलेले योग मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये यश, कीर्ती, ऐश्वर मिळवून देणारे जे काही शुभयोग आहे ते ज्यांनी मनुष्याच्या जीवनामध्ये आणले आणि जे मनुष्याच्या जीवनामध्ये आणतात असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना देखील सिद्धी साधना या नावानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.